पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलंय. पोलीस उपनिरीक्षक पदासाठी वयोमर्यादा वाढवून मिळावी या मागणीसाठी आंदोलक रस्त्यावर उतरले होते. गेल्या अनेक दिवसांपासून मागणी करूनही सरकारनं निर्णय न घेतल्यामुळे एमपीएससीचे विद्यार्थी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या आंदोलनामध्ये Manoj Jarange उडी घेत विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
सरकार घेत आहे हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. या नदीपात्रामध्ये
तर पुणे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बघतो एमपीएससीचे विद्यार्थी कशा पद्धतीने आक्रमक झाले होते. गेल्या अनेक दिवसांपासून यावेळेस मागणी करूनही सरकार निर्णय न घेतल्यानं हे सगळे विद्यार्थी आक्रमक झाले. पोलीस उपनिरीक्षक पदासाठी वयोमर्यादा वाढवून मिळावी अशी त्यांची प्रमुख मागणी होती. सरकारनं निर्णय न घेतल्यामुळे एमपीएससीचे विद्यार्थी आक्रमक झाले होते. रस्त्यावर उतरून त्यांनी यावेळेस आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधून घेतलंय.
वयोमर्यादा झालीच पाहिजे म्हणलं. सहा सात महिन्यांपासून विद्यार्थ्यांची मागणी या गोष्टीसाठी, परंतु प्रशासन या गोष्टीला सिरियस नाहीये. कृपया या गोष्टीकडे आता तरी तुम्ही गांभीर्याने लक्ष द्यावं आणि मुलांना न्याय द्यावा.
मुख्यमंत्र्यांना अधिकार नाही या पोरांचं अ, जीवन उद्ध्वस्त करायचं. कारण मी त्यांच्याकडून ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आलं की डिसेंबरमध्ये हा विषय अ, जाहिरातीचा घेतला जातो आणि यांनी डिसेंबरमध्ये निवडणुकामुळं घेतला नाही, डायरेक्ट जुलै महिन्यात घेतला. सात आठ महिने सरकारमुळं वाढले. याच्यात आमचा दोष नाही तर सरकारचा आहे. मग आता सरकारचा दोष आहे ना, सरकारनं याला मुदत वाढून दिलं पाहिजे.